हाय फ्रेंड्स, मी हर्षदा. तर आता मी माझ्या ताईचं घर दाखवणार आहे पूर्ण तुम्हाला. हा ताईचं गाव आहे पूर्ण, खूप मोठं आहे, पण मी आता ताईचं घर दाखवणार आहे तुम्हाला. हे ताईचं घर आहे. आपण आता पूर्ण आतमध्ये जाऊन बघूया ताईचं घर. ही माझी ताई आहे.
नमस्कार. हे आमचं निवास आहे, सावंत निवास.
खूप छान. तर ताई आता घरी घर दाखव आतमध्ये तुमचं.
या चला, आमचं घर दाखवते. हे आमची छोटीशी गॅलरी आहे.
गॅलरी खूप छान वाटते इथे संध्याकाळी बसायला.
हा, संध्याकाळी आम्ही इथे बसून मस्त संध्याकाळचं सूर्याचं, मावळत्या सूर्याचं हे बघत असतो, हा, मुख्य द्वाराकडून तुम्ही आमच्या या सुंदर अशा हॉलमध्ये या.
गप्पा मारतो. हा हॉल आहे ताईचा. आई झोपल्यात.
हे आमचं बेडरूम आहे.
हे एक बेडरूम. सगळे आता मुंबईला जायची तयारी आहे, बॅगा भरतायत, सुट्टी संपली आहे. हे एक बेडरूम आहे ताईचं.
हे दुसरं बेडरूम.
हे दुसरं बेडरूम आहे ताईचं. झोपलेत, संध्याकाळी जायचं आहे मुंबईला म्हणून थोडासा आराम करतायत सगळे. हे तिसरं बेडरूम आहे.
आंबे, मच्छी.
इकडे आंबे, परत सुकी मच्छी ठेवली आहे, परत फणस इथे कापतात. म्हणजे हे एक तिसरी बेडरूम आहे. पाठीमागे पण याचा दरवाजा आहे. इथून पण मस्त आपण इथे बसून आंबे खात बसून बघू शकतो सगळं. किती छान आहे बघा, मस्त वाटतं इकडे बसल्यावर. हे झाले आता 3 बेडरूम आणि आता आपण जातोय किचनमध्ये. हे आहे ताईचं आमच्या छान किचन आहे मस्त.
चूल, चुलीचं विशेष आहे.
इथे गॅस आहे,
चूल, मुंबई पद्धत आहे, चूल आहे.
चूल आहे. म्हणजे मुंबईसारखं असलं तरी पण चूल ताईनी ठेवली आहे मस्त गावचं एकदम, त्याला हे येण्यासाठी,
गावचा लुक येण्यासाठी. आणि ते चिकन,
चुलीवरचं चिकन, चुलीवरची भाकरी बनवायला आम्ही मस्त खाल्लंय.
मच्छी, ही मांडणी,
मच्छी मांडणी आहे ही, फ्रीज, हे सगळं असं लावलंय ताईनी खूप छान मस्त. पाणी पण 24 तास आहे.
हे बाथरूम,
हे बाथरूम आहे इकडे आंघोळीला.
इकडे नको पुढे जाऊ द्या. असं
मोठं आहे बाथरूम पण. त्याच्यानंतर हे मागचं मंगलीकडे बोलतो आपण तसं आहे मागचं. इथे वरती वॉशरूमसाठी आहे जायला ताईनी.
पुढचं घर पण दाखवतो.
ते घर
छान व्ह्यू दिसतोय.
पाठीमागे पण एक दुसरं घर आहे. हे असं इकडे मागे छान जागा आहे.
हां,
इथे पण एक छोटंसं केलंय चुलीसारखं.
ये इथे इकडचं आहे का स्विच? थांबा जरा, थांबा.
तर कसं वाटलं ते सांगा कमेंटमध्ये माझ्या ताईचे घर. ताई तुला कसं वाटतं हे घर बांधून? आणि हे भाऊ आहेत आमचे.
अरे
<laughs> हा, कसं वाटतंय?
आमचं हे घर बांधून आम्हाला ते 14 वर्ष झाली, 14 वर्ष झाली.
12 वर्ष, 14 वर्ष.
आणि ह्या 14 वर्ष घरामध्ये आम्ही आमची सगळी फॅमिली एप्रिलच्या एंडिंगमध्ये येतो आणि जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये आम्ही मुंबईला येतो.
म्हणजे एकत्र जॉईंट फॅमिली मस्त एकत्र राहून एन्जॉय करतात.
पण आमची हां मुंबईला जरी आम्ही वेगळे असलो तरी गावी मात्र आम्ही एकत्र असतो सर्व.
मुंबईला पण कधी कधी एकत्र येतात.
आणि हीच रत्नागिरीची खासियत आहे की इथे सगळे एकत्र येऊन राहतात आपापल्या घरामध्ये गावच्या ठिकाणी.
खूप छान, मस्त वाटलं एकदम.
असं
भाऊ तुम्हाला काय बोलायचंय?
नाही, काय नाही, एकदम ओके. नाही नाही, काय बोलणार?
थोडंसं काहीतरी बोला ना भाऊ. <laughs> बोला ना,
नाही नाही, काय नाही, काय नाही.
बोला ना सावंत
तुम्ही सगळे काय
बोला ना.
फॅमिली.
फॅमिली बद्दल तुम्हाला काय सांगायचंय तुमच्या?
नाही, काय नाही, काय नाही, सगळी एकदम आनंदात आहेत एकदम. हा, एकत्रित आलोय आम्ही आता, बरं का, मे मध्ये.
एकत्र. ताई तू ओळख करून दे सगळ्यांची.
हां,
हे माझे मिस्टर सुहास सावंत, नायब तहसीलदार म्हणून कोकण भवनमध्ये आहेत, पण रत्नागिरीला आल्यावर ते गावच्यासारखेच लोकांबरोबर,
ओके, जय भीम.
गावगोंडी माणूस आम्ही, गावगोंडी माणूस,
हां गावच्या लोकांबरोबरच असतात, ते त्यांच्या पद्धतीप्रमाणे वागतात.
ओके.
प्रकाश भाऊ, आमचे प्रकाश भाऊ कुठे गेले?
गावगोंडी माणूस.
हां, हे आमचे 2 नंबर दी प्रकाश सावंत, हे मुंबईला BMC मध्ये सुपरवायझर आहेत, BMC मध्ये.
अच्छा, हां, हे 2 नंबर दीर आहेत. अरे ओके.
अच्छा, जय भीम बोला.
हां,
नमस्ते. जय भीम. ही प्रकाश सावंत यांची मिसेस मनीषा सावंत.
जय भीम.
हां, त्यांच्या ह्या 2 मुली
<laughs> प्राची आणि साऊ.
प्राची आणि सिद्धी.
काची कोकण.
3 नंबर आमचे संदीप भाऊ. हे आमचे 3 नंबर संदीप सावंत
ग्रेटर बँकेत जादूगार आहे, ग्रेटर बँकेत जादूगार आहे,
हा,
बॉम्बे ग्रेटर बँकमध्ये कामाला आहेत.
नोटा गायब करतो.
जय भीम.
जय भीम.
व्हिडिओ बनवतात,
काय बोलायचंय का 2 शब्द तुम्हाला?
नमस्कार. मस्त, तुम्ही आलात, आम्हाला आनंद झाला, खूप मजा केलात.
हो
प्रत्येक वर्षी येऊन आमची भेट, आम्हाला भेट देत जा.
असंच प्रत्येक वर्षी या आणि आमच्या घराला भेट द्या, आमच्या गावाला भेट द्या. खूप मजा आली.
बरं, भाऊ आमचे मस्त एकदम नमन वगैरे केलंय दोघांनी पण. तुम्हाला दिसेल माझ्या ब्लॉग मध्ये. <laughs> ओके, thank you भाऊ, बाय.
ही मिसेस.
3 नंबर.
3 नंबर जाव माझी.
जय भीम.
तिची ही मुलगी.
छोटी आणि दुसरी.
आणि राणी.
राणी.
ह्या दोन मुली आहेत. अशी आमची पूर्ण फॅमिली आहोत आम्ही.
खूप छान.
हा.
मस्त.
आणि आम्ही सगळे मे मध्ये येतो, एकत्र मजा करतो आणि नंतर मे एंडिंगमध्ये आम्ही आमच्या मुंबईला घरी जो तो आपापल्या घरी निघून जातो.
मस्त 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 वाटलं.
कबड्डी कबड्डी कबड्डी.
थांब ना शुभू.
हा माझा मुलगा शुभम सावंत हा इंजिनियर आहे आणि त्यानेच या घराची पूर्ण जबाबदारी घेतली होती इंटेरियर करायची.
जय भीम. जय भीम. आठवीत असताना. आठवीत असताना. पुढे बोल ना शुभम यार, जय भीम तरी बोल.
काय नाही मी.
असा माझा भाचा लाजतो खूप.
लाजरा बुजरा माझा भारा.
लाजरा बुजरा माझा भाचा.
माझ्या घरी माझी छोटी बहीण पल्लवी मटकर आणि तिचे मिस्टर महेंद्र मटकर आणि त्यांचा मुलगा साहिल मटकर हे खास वेंगुर्ल्यावरून वळके गाव रत्नागिरीला वळक्या गावात भेट द्यायला आलेली आहे, भेटायला आम्हाला.
नमस्कार. खास वेंगुर्ल्यावर, रत्नागिरी. नमस्कार. आम्ही, माझी बहीण आली आहे 19 तारखेला इकडे गावी. आम्ही तिला विचारलं तर ती म्हणाली गावी आलोय आम्ही. आम्हाला मुंबईला करमत नव्हतं. लगेच आम्ही 21ला गाडी पकडली आणि 22ला रत्नागिरीत आलो.
आल.
माझे मिस्टर महेंद्र मटकर, दोन शब्द बोला जरा, तुम्हाला कसं वाटलं इकडे?
जरा मालवणीमधून जरा काय ते दोन शब्द.
आम्ही मालवणीतच बोलतोय. आमचं नाव महेंद्र रामचंद्र मटकर.
मोठ्यानी. मोठ्यानी.
तोंडात
मुक्काम पोस्ट मठ, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग. आम्ही मठ बौद्धवाडी या ठिकाणी राहतो. मालवणीतच बोलतोय.
असं असतं ना.
हां, आम्ही मठ बौद्धवाडी या ठिकाणी राहतो. गेली 3 वर्ष आम्ही काय गावात येऊक नाही आहोत आणि गावात येत नसल्यामुळे आम्ही घरातच नुसते तिकडे मुंबईला आपली नोकरी आणि आपलं घर दार एवढंच फक्त होतं. परंतु आता काय झालं, आमचे जे साडू आहेत सावंत साहेब, तर ते गावी आले होते त्यांच्या वळक्या गावात. तर त्या वळक्या गावामध्ये आम्हाला ते बोलले की तुम्ही आलात तर या आमका. तर आम्ही बोललो काही फक्त विचार करतो आणि आम्ही बोललो चला, तर लक्झरी पकडली आणि 21 तारीखला आम्ही गाडीत बसलो आणि 22 तारखेक इकडे वळके गावात गेलो. या गावात येऊन आम्हाला असं वाटलं की खरोखर आपण आहे ना की मी मठातच दिले असं मला वाटलं. आणि बघायला गेलं ना तर खरोखर ज्या ह्या सावंत कुटुंबांनी आमची जी काय उठबस केलेली आहे त्याबद्दल आम्ही त्यांचं शतशः आभार आहोत. त्याचप्रमाणे प्रकाश सावंत. प्रकाश सावंत यांनी पण मला खूप म्हणजे खूप म्हणजे प्रकाश सावंत आणि माझं जे बॉन्डिंग होतं ते एवढ्या वर्षामध्ये कधी असं एक मित्रासारखं किंवा एक भावासारखा असा झाला नव्हता कधी. पण ह्या 4 दिवसामध्ये संदीप आणि प्रकाश सावंत ह्यांचं जे बॉन्डिंग होतं की ते असं झालं ना की एक जीव लावण्यासारखा झाला. आणि खरोखरच आहे ना, असं मला वाटलं की की माझे दोन भावच माझ्या पाठीशी उभे आहेत असं मला वाटलं. आणि खंय गेलंय तरी काही असू दे, पण ते आहे ना कुठे जायचं झालं तर लगेच कधी नाही माका बोलत नाही, ते पटकन इले माझ्याबरोबर. काही असं ते खर्च स्वतःच केल्याने मी दे होते तरी पण ते घेत नव्हते. म्हणजे ह्या पद्धतीने त्यांनी ना असं दाखवलं की ते पण मुंबईचेच राहणारे, परंतु त्यांनी असं दाखवलं की तुम्ही गावात आमच्या इलेला तर आमचं आम्हीच तुमच्या पाठीशी उभे आहोत. आणि आणि जो आमचा त्यांनी पाहुणचार केला आहे किंवा त्यांच्या ज्या मिसेस आहेत, तुमच्या वहिनी आहेत, त्यांनी पण असं आम्हाला असं दाखवल्याने की आपले भाऊच दिले आहेत आणि त्या भावाप्रमाणेच आमका त्यांनी आमची उठबस केलेली आहे आणि त्याच्याबद्दल त्यांचे पण मी आभार मानतोय.
पाहुणचार किती छान.
तसेच त्यांची जी मुलं आहेत ती असं वाटलं काय माहिती का, या घरामध्ये आहे ना म्हणजे कोणतरी असं म्हणजे एक आनंदाने म्हणजे एकदम घरखर म्हणजे खेळकर वातावरण असा ठेवलेला आहे.
खेळकर.
आम्ही खूप प्रोग्राम इथे केले, नाच केला, डान्स केला, सगळा काय काय केलं नाही, पण त्याच्यामध्ये असा आमका दिवसा गेला.
आम्ही पण खेळलो.
मी एक पाहुणं असून सुद्धा मी या पाहुण्या मनात न धरता की मी यांचं जावई आहे किंवा पाहुणं आहे किंवा यांचा भाऊ आहे किंवा यांचा कोण लांबचा नातेवाईक आहे, तरी पण ह्यांच्याबरोबर मी एकदम मन मोकळेपणाने वागले. कारण काय ही माझी मका असं वाटलं की ही माझीच माझी माणसं असत. परंतु आमचे जे साडू आहे सावंत साहेब हे तसे स्ट्रिक आहेत, पण त्यांच्या पुढ्यात सुद्धा माका आहे ना म्हणजे जरा थोडा असा असा काय करू तर त्या भीती वाटते, पण तरी पण आहे ना मी त्यांच्या पुढ्यामध्ये सुद्धा मी आहे ना असं दाखवलंय की बाबा चला मी त्यांचं साडू नसून एक म्हणजे त्यांच्या घरातलाच मेंबर असं आहे आणि असाच करून मी आहे ना नाच गाच वगैरे सगळं त्यांच्या पुढ्यात करत होतो.
करूचा नाही.
कधी मी ओढणी नाही घेतली, पण तरी पण ओढणी घेतली, कपाळावर घेतली.
मावशी झालो.
पण पण एक जो आनंदाचं वातावरण असं ना ते या घरामध्ये मला का 4 दिवस भेटला नाही. ह्या 4 दिवसामध्ये एवढं मनच म्हणजे प्रसन्न झालं आणि एवढी जी बुद्धी होती ना की घर काम घर काम करून करून आहे ना आज या घरामध्ये एवढा जो आनंदाचा क्षण मला मिळाला आहे, त्या आनंदाच्या क्षणाबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे.
आई बद्दल
आणि आईच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आई काही जास्त बोलत नाही, पण तिचा जे छोट्या छोट्या गोष्टीवर तिचा जो मुलांवर लक्ष आहे किंवा पाहुण्यांवर जर लक्ष आहे, आता माका मगाशी खोबरं आणून दिल्या, होया का मगाशी नारळ पाणी दिलंय, म्हणजे ह्या ही तिचं बारकाईने लक्ष आहे.
छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी लक्ष
आणि खरोखरच की आपल्या आईने हे सगळं जे सांभाळून ठेवलेलं आहे ते मुलांनी पुढे वाढवलेलं आहे आणि त्या आईचे आपण म्हणजे खूप आभारी आहोत की ह्या आई वडिलांमुळे आपल्या का ह्या छोटंसं घरकुल भेटलं, नाही तर आज ही आम्ही बघतोय की घरामध्ये काय नाही का भावाभावांची भांडण, पण ह्या घरामध्ये असे आहेत की सगळे भाऊ जीवाक जीव लावणारे आहेत, सगळ्या भावजाई एकामेकांका जीवाक जीव लावणारे आहेत आणि असंच वातावरण खेळतं राहू द्या अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
वाढवलेलं. आई वडिलांचं
आणि माका खूप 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 बरं वाटलं.
आणि आईंचे आभार माना आता.
आणि ह्या घरात मी वळके गावात गेले आणि ह्या आईने जे घर हे राखून ठेवलं आणि हे जे मुलांनी वाढवलं आहे, तर त्या आईच्या आश्रयाखाली आज येऊन 4 दिवस राहिले, त्या आईचे पण खूप खूप मी आभारी आहे. आणि आमचे जे मटकर कुटुंबीय आहे, हा जो माझा मुलगा आहे साहिल, ही जी माझी पत्नी आहे पल्लवी, तर त्यांकासुद्धा खूप बरा वाटलेला. आणि पुढच्या वर्षी तुम्ही आमच्या मठ गावात या, आम्ही पण तुमची अशीच सेवा करायला
आम्हाला
आणि मला घेऊन आले ते पण सांगा ना.
आम्हाला हे अशीच सेवा करायला आम्हाला तुम्ही हे आशा बाळगतो. आणि एवढे दोन शब्द संपून मी नमस्कार.
साहिल काय भेटायचं होतं.
हर्षदा घरातली.
फ्रेंड्स, कशी वाटली माझ्या ताईची फॅमिली? मस्त. मी इकडे त्यांच्यात आली, खूप छान वाटलं, मस्त आम्ही एन्जॉय केलं, खूप छान आहेत सगळेजण, छान आहेत.
आणि ही माझी बहीण आल्यामुळे आम्ही खूप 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 मज्जा केली. रत्नागिरीला गेलो, गणपती फिरलो, पुन्हा नाणीजला नरेंद्र महाराजांचं मठ आहे तिकडेही गेलो आम्ही.
हो, खूप खूप फिरलो आम्ही. तुम्हाला हां, खूप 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 मस्त, खूप मस्त मजा आली.
खूप खूप मज्जा आली.
तुम्हाला माझ्या व्लॉगमध्ये दिसेलच सगळं, आम्ही फिरलेले, एन्जॉय केलेलं सगळं.
हो.
पण कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्लॉग तुम्हाला माझ्या चॅनलला बघायला मिळतील. So bye friends, bye bye bye.